तर काय तुमची काय भूमिका, जागा खरेदी केली पाहिजे?
वाणी साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विस्तारासाठी दोन हजार वीस सालापासून जागेच्या शोधात बाजार समिती होती, कारण जागेची गरज आहे. बाजार समितीचा व्याप वाढला, त्या तुलनेत जागा कमी पडते म्हणून प्रयत्न चालू होते. त्या टायमात शक्य झाला नाही म्हणून दोन हजार तेवीस साली पुन्हा तो प्रश्न आला आणि त्यानंतर जागा खरेदी करण्यासाठी सर्वांचं एकमत झालं. मग पेपरला जाहिरात दिली. पेपरला जाहिरात दिल्याच्या नंतर काही निविदा आल्या आणि सदर निविदा मीटिंगमध्येच त्या सर्वांसमक्ष उघडल्या आणि सर्व मीटिंगमध्ये एक विचाराने, म्हणजे त्यावेळेस बहुमताने ठरलं, काही लोकांनी विरोध केला, परंतु बहुमताने ठरलं की जागा घेण्याची गरज आहे, जागाची किंमत आहे सात लाख अकरा हजार, ही किंमत सुद्धा सर्वांसमक्ष ठरली. आणि त्या मीटिंगमध्ये पाचशे रुपयाचा हिसाब सुद्धा एन एम काळे साहेबांनी सर्वांना विचारून त्या मीटिंगमध्ये संबंधित जे जागा मालक आहेत त्यांना दिला. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी जागा घेण्याची अत्यंत गरज आहे, बाजार समितीसाठी आहे, परंतु शेतकऱ्यांच्या भविष्यातला जो विचार केला, कारण शेतकरी बांधव आपली आपली बाजार समिती एवढ्या मोठ्या प्रमाणात तिचा वाढ आहे. कारण इतर बाजार समिती आपण पाहतो जिल्ह्यातल्या, म्हणजे पुरंदर इंदापूरची असेल किंवा बारामती असेल, शंभर शंभर दोनशे दोनशे एकर त्यांना बाजार समितीला जागा आहे. त्या तुलनेत आपला इतका मोठा व्यवसाय असून आपल्याला जागा कमी आहे, म्हणून जागा घेणं फार गरजेचं होतं. म्हणून हा सर्व संचालकांनी बहुमताने निर्णय केला का जागा घेतलीच पाहिजे. आणि त्याचं आता काळे साहेबांनी किंवा थोरात साहेबांनी, तुषार शेटनी सविस्तर सांगितलं का कशा पद्धतीने व्यवहार झाला. अतिशय पारदर्शक,
वारुळवाडीच्या जागा खरेदीला तुमचा पाठिंबा?
शंभर टक्के.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.